हाय भाऊ बहिणींनो, सकाळ सकाळ आलं आलं बरं का आम्हाला.
काढलं माझा व्हिडिओ.
मग भाऊ बहिणींनो, आता समजा झालंय. आता हे बघा, हे इथले भिंत मारले काल, काही बेत मारली काल दुपार मारले बघा.
बाजारला गेलतो मला दुपारनं.
भाऊ बनवून लेमगावचा होता बाजार, तुम्हाला तर माहितीच असतो आई, लेमगावातला असतो बघा बाजार कधीचा, शनिवारचा. तर भाऊ बनवून आम्ही एवढं आणलं काल बेताड. काल आम्ही सुटलो होतो 4 वाजता. मालकाने काय भाऊ पण तुम्हाला सांगतो, मालकाने दिले नेहमी पगार दिली. त्यांना म्हणलं का कधी वाढलात लागल बघा की, अरे मला ते तेवढंच पगार झाली की. तेव्हा ते म्हणलं काल मग सकाळी मालकापासून घेतली बघा उच्चल बाबा हो बहिणींनो. ते त्यांचं पैसे होतं होतं म्हणलं, लोकांचं पैसे द्यायचं होतं, त्याच्यामुळे घेतले बघा मी उच्चल. तो किती बंगला मागला, यांचा बंगला इतका मोठा बंगला बांधला बघा या दोघांनी भावानी. यांच्यात कोण आलं नाही, काय नाही काय नाही, स्वतः त्यांनी बंगला बांधला, स्वतः उभा केला.
हो दिसते.
भाऊ बहिणींनो, तो त्यांचा बंगला एखादा मोठा बंगला तो त्यांनी त्या दोघांनी बांधला या भावानी. ते त्यांनी एकाला बी नाही घेतलं बघा हाताखाली, हाताखाली त्यांनी घेतलाच नाही कोणाला. तर म्हणजे त्यांची मंडळी असेल, त्यांची पोरं असेल त्यांच्या हाताखाली. बघा एवढ्यांनी त्यांचा बंगला बघा बांधलाय, उभा केला या. आपल्याला बी असला का असताना भाऊ बहिणींनो, शेतर बितर रानबिन एक एकर 2 एकर असताना आपण बी लय मोठा बंगला बांधला असता. पण काय भाऊ बहीण तुम्हाला सांगतो, काहीच नाही ठेवलं आमच्या आजीने, तर समजा देऊन टाकलं, समजा वाटलं भाऊ बहिणींनो. हिला आणि हिला काय नव्हतं माहिती आपल्याला बाबा लेख आहे ते किती, आपलं लेख किती आहे ते त्याला माहिती असून त्यानं तसं केलं बाबा भाऊ बहिणींनो. तुम्हाला सांगायचं म्हणलं तर लागतं काम करा भाऊ बहिणींनो, काम करून नाही जमत, काम नाही करून काहीचं काय काहीचं काय भाऊ बहिणींनो. तर कालच्या व्हिडिओमध्ये मला लय कमेंट आलं की अविनाश तू मोबाईल तू तू मोबाईल घेतला, उगाच घेतला, आता तो आता गाडीचा हप्ता एक येतो, आता मोबाईलचा एक हप्ता येतो तुला. तर तो आता आता भाऊ बहीण तुम्हाला सांगतो मी, असंच लोकापासनं उसनापासनं पैसे घ्यायचं, काय द्यायचं परत द्यायचं आहे काय.
परत पाणी की मारा. परत पाणी.
आता असं भाऊ बहिण लोकापासनं उसनापासनं घ्यायचं, पैसे घ्यायचं आणि गाड्याचा मोबाईलचा हप्ता भरायचा भाऊ बहिणींनो. आणि परतच्याला मालकापासनं घ्यायचे उचल, त्यांच्यात राहायचं कामाला असंच कसं बिनपगारन अधिकार फुल असं करायचं भाऊ बहिणींनो. आता काय करायचं तर लागतं आता आपले आपण एवढं मोठा ते केलाय म्हणल्यावर केलाय म्हणल्यावर.
काय करतो भाऊ बहिणींनो, मी लागतंय ते आणतो सग, मला काय लागतंय ते. आणि लोकांचं पैसे घेतलं, उसनं पासनं घेतलेलं असलं का नाही, आता मालकापासून घ्यायचे, उसल्या घ्यायच्या, ते घ्यायच्या 2-3-4 हजार रुपये आणि त्यांचं देऊन टाकायचं. आणि आता आपलं उपाशी काम करायचं, पण मालकाचा पैसे फेडायचा भाऊ बहिणींनो. उपाशी पोटी काम करायचं, पण मालकाचा रुपया ना रुपया फेडायचा. मालक असं म्हणत ना बाबा जाऊ दे, हाय गरीब बाबा, दिलं आपलं पैसे, हे दररोज कामाला येईल, तसं काय नाही भाऊ बहिणींनो.
ए डबा देतोय की, डबा देतोय की.
दुपारचं देता, दुपारचं डबा देता बरं का भाऊ बहिणी मालक, तसं काय नाही बरं का. पण तुम्हाला सांग, सकाळ सकाळचं काय खायचं, काय सकाळ सकाळचं काय काय खाता?
सकाळ सकाळचं त्यांना म्हणायचं भावा बहिणींना पाठवा मला ऑर्डर. हे काय मोठी बात.
तुम्हाला सांगतो आता भाऊ बहीण, आता एक एक ताईन दाजी ते तिकडं ते तिकडं ते त्यांना तिकडं लागले का काय आपलं माळेगावला, ते आपले ते कसली मिस असते का नाही मिस,
काढ बघ तुला.
तिकडं बघा लय मोठं ते आहे बघा.
बारकी बाबा
शाळेतलं म्हणजे तिथं बघा लय मोठं कॉलेज आहे, कॉलेज त्यातल्या त्याकडे त्यातल्या पोरांना, त्यातल्या पोरांना भाऊ बहिणींनो ते लागतं द्यायला जेवण, तिथं लागतं बनवायला.
लय दाबलं. ठीक आहे. बारकी बॅटिंग
दादा दोघं बी कामाला ते तिकडं तिथं कामाला बघा लागले ते दोघं बी, आकन दाजी. मला म्हणते बरं का दरा की मला हे म्हणते बरं का, पण भावा तुम्हाला सांगतो भाऊ बहिणींनो, तर मला सकाळी घेतली बघा उचल मालकाची म्या, आता मला त्याची उचल फेडावी लागेल. आणि तिकडं जाऊन माझं काय राहिलं का, तिकडं मला येईल न्यायला मालक गावात, तिकडे येईल बघा न्यायला मला मालक, हातपाय बांधून उचलून टाकल, गाडीवर आणल.
उचल घे, उचल घेतली
काय रे म्हणाल आमच्या उचला घेतून इकडे पळतो का कुठे बी वर.
बरोबर आहे यावं.
त्यामुळे भाऊ बहिणीनं त्यांच्या उचल फेडायची घेतली ते लोकाला द्या पैसे घेतले होते मी भाऊ बहिणीनं उचल घेतली. अजून 1-2 दिवस काम आहे करायचं आणि
म्हणजे 2000चं 4000 दिले, 3000चं 4000 दिलं, होय?
जायचं बघा तिकडे भोंगा फाईट भाऊ बहिणींनो. कुठं कुठं जायचं, तिकडं जायचं कामाला आपल्या बहिणीकडं, धाकल्या बहिणीकडे जायचं, धाकल्या बहिणीकडे भाऊ बहिणींनो.
4000 दिलं आणि तेव्हा सकाळी 4000 होते. येऊन गेले 4000, 1000 रुपये मागे.
आता मला होते म्हणलं, आता मला लय होते नड गाडीच्या हप्त्याला. आपला भाऊ झाला असता ना भाऊ बहीण, तुम्हाला माहितीच आहे ना ते आपला राजू भाऊ कसला आहे, ती लगेच भांडणं काढतो का नाही हप्त्यासाठी, म्हणतो माझं शिपेल ह्यांनी खराब केलंय म्हणतो. आणि नाच असलं बघा बोलतो ते बोलतो बघा भाऊ बहिणींनो, काय तुम्हाला सांगायचं या ना असं गावात सांगतोय भाऊ बहिणींनो की काय ह्यांनी माझ्या बायकोला मारलं या. आता आमच्या काय माझ्या काय तवा त्यांना मारायचा मला हक्क येतोय तवा भाऊ बहिणींनो. तुम्हाला आता सांगायचं म्हणलं तर भाऊ बहिणी तुम्हाला सांगतो, आता यांचे चालले होते भांडणं कोणाची आकाशी दोघा तिघाची, मला काय नव्हतं माहिती बरं का, त्यांची भांडणं लागलेत ते. मग आपलं मी गेलतो कामाला यांच्याबरोबर मिस्त्री बरं, तिथं होता कोबा केला.
आणि आपलं असंच मी सहज फोन केला होता इकडे ताईला की जेवायला काय म्हणलं केलंय त्याला म्हणलं विचारावं. तर त्यांचा चाललं होता बघा कालवा भाऊ बहिणींनो. मग आता माझं बी काम तिथलं संपलं होतं. तिथलं काम मला आराध्य तिथं ते दिवस माझा भरला होता दुपारपर्यंत त्याचं काम होतं होतं बघा चालू. तर मालक म्हणला की जाऊ दे म्हणला, आता आजचे दिवस उडीच्याला म्हणला चालू म्हणला करू येतं प्लॅस्टर चालू चालू करू उडीच्याला. मग त्या दिवशी भाऊ भाऊ बहिणींनो, मग त्या दिवशी मग मी गेलो घरी, तर ह्यांची लागली होते भांडणं भाऊ बहिणी तिघायची. तर मला काय माहिती पण आणि मला म्हणली बस म्हणली गाडी चल. म्हणलं जायचं आहे कुठं? तर म्हणलं इंदापूरला चल. इंदापूरला म्हणलं कशाला? तुझं चल म्हणले मला. तर भाऊ बहिणी तुम्हाला सांगतो मी कपडे बिन कपडे सकट ना बघा बदलली घरी गेल्यावर. हा त्या तसल्या कपड्या का कामाच्या कपड्या तिकडे गेलो इंदापूरला भाऊ बहिणींनो. मग काय झालं आपल्याला माहिती नाही बाबा. मी मी नव्हतो आत गेलो बरं का भाऊ बहिणींनो, मी माझी मी होतो बाहेरच. ते तिकडे गेले ते आता मला काय माहिती नाही भाऊ बहिणींनो काय झालं असेल. ते यांना साहेब त्यांना काहीतरी बोललं असलेलं असं तसं असे नाही असं असं करणार तसं करणार का भाऊ बोलून. मग साहेब आम्हाला म्हणलं जावं म्हणलं तो मी घरी मी ह्यांना म्हणलं ह्यांना मी लावतो म्हणलं मागणं. तर आता काय भाऊ बहिण तुम्हाला साहेब त्यांनी कसं असतं तुम्हाला माहितीच असेल की आपलं सांगते आपलं सांगते ते आपलं ते गोडीत बाबा असं करणार तसं करणार का, भांडणं करणार काही करणार का. आता ऐकायचं ह्यांचं काम आहे का ना भाऊ बहिणीनं. तर अजून बी काय म्हणतोय ती की म्हणतोय ते म्हणतोय की ह्यांनी माझ्या बायकोला मारलं कोणी भावानं आणि बहिणीनं. तर माझा काय बाबा तो माझा काय विषय तो अजिबात घेऊ नको, माझं नाव बी घेऊ नको तो. मी मारलं नाही म्हणलं, मारलंच नाही मी कोणाला भाऊ बहिणीनं. पण तुम्हाला सांगतो हे ते काही चालले होते झगडा पगडा भांडणं चालले होते बघा ते मला काय माहीतच नव्हते त्यांची भांडणं. मी तेव्हा घरी गेलो ना भाऊ बहीण तेव्हा मला कळलं या असं झालंय म्हणून त्यांचं भांडणं चालले होते.
गटमाल आहे बरोबर. ठीक आहे.
बघा असं झालं बघा भाऊ बहिणी. आणि काय सांगतोय की मी मारलं या मारलंय मारलं मग ते नाके उठत त्यांना उठवले गावात मारले मारले म्हणून. मग माझ्या बायकोला दोघांनी मारलं या भाऊ बहिणी. मला काय शिकवणार भाऊ बहिणी किती कोणी काय लापटवाने बोललं ना तर तो तो गप बसायचं. पण त्यांना तो का सकट ना तो त्यांना तो का सकट ना बोलायचं उलट उलट.
हे माल घे करून पाहता चल.
असं झालं बघा भाऊ बहिणींनो.
हो जा. परत काम आपलं भाऊ बहिणींना सांग कामाला लागलो.
ते कोणी एवढं राहिलं बघा बेताड हाणायचं.
काय भाऊ बहिण, काय करायचं? लागतंय काम करायला, नाही काम करून काय करायचं? द्या का पाट्या खाली.
माल पातळ कर की.
पाट हा पाट आहे की खाली लागा आहे.
पाणी पडते का? सगळ्या तिकडे फोडून घेऊन कर. खाली आलो की नाही?
भाऊ बहिणींनो, आता एवढा माल संपवायचा आहे.
सकाळ पाहिजे.
आता खाल्लं राहिलं या.